बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव आहे वीर महेश धर्माधिकारी.
तुला हे अमृत ज्यूस कोणी दिलं होतं?
आमच्या शेजारी एक दगडे काकू राहतात, त्यांनी मला हे अमृत ज्यूस दिलं.
आणि ते तू कशासाठी घेतलं होतंस?
माझ्या नाकातनं रक्त यायचे, मला आकडी यायची, मला ताप यायचा.
आणि मग तू ते अमृत ज्यूस कशा पद्धतीनं घेतलंस?
मी सकाळी 5 ml घेत होतो आणि संध्याकाळी 5 ml.
आणि मग आता अमृत ज्यूस घेतलेला किती दिवस झाले? किती बाटल्या झाल्या तुझ्या?
माझी आत्ता दुसरी बाटली संपली आणि मी अमृत ज्यूस घेऊन 3 महिने झाले.
आणि मग आता तुला कसं वाटतंय आणि काय फरक जाणवतो तुला?
आता मी एकदम फ्रेश आहे आणि ते फ्रेश वाटतंय. तुम्ही सर्वांनी पण घ्या.
आणि तुझे कुठले कुठले आजार थांबले बाळा?
आकडी थांबली, ताप थांबला, रक्त थांबले.
मग आता तू इतर लोकांना, तुझ्या मित्र